कसलं भारी वाटते बघ ना दीदी.
भाऊजी बसतात गोड. हलका हलका.
जायला सांग माझ्या पाठी.
चावी काढा, चावी तुमची पाठी घ्या.
दीदी ते लागल, दीदी ते लागल.
आरामशीर बघ, आरामशीर, घा घाबरू नको.
बस पाठी हो.
भारी वाटतस ग. आम्ही जेवतो आता. Riyanshi काय खातेस?
माझी चिकन थाली.
बाबू मस्त खेळतोय इकडं, बिलकुल रडत नाही आमच्या छोटूच्या बाबू. मम्मी पण चिकन थाली खाते, मम्मी खाते व्हेज थाली. अरे काय आला? कोण चिल्ला रे? कोण
ना चला पप्पा पटापट चालूया. आता एवढं फिरायचं आहे थोडंसं, बाबूला एवढंच दाखवणार, जास्त दाखवणार नाहीये, थोडंच फिरवेन. बघा तुम्ही इथून बघू शकता व्ह्यू, तुम्ही तर बघितले आधीच्या ब्लॉगमध्ये पण कसं वाटतंय तो. तिथं जायचंय पण आम्ही थोडंच फिरतोय आता.
चांगला आहे ना उद्या होता मस्त दिसतो.
हम्म घे घे घे, कर ना टेस्ट लवकर.
वरती टाकू
आईस्क्रीम पडेल,
या, भारी दिसतो ना. कालपेक्षा भारी ना भाऊजी त्यापेक्षा पेक्षा.
टेस्ट असेल ये ना.
हॅलो गायज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही?
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही?
आयुष्य जा.
I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर आम्ही तर खूप खूप मजेत आहोत गाईज. आणि तुम्हाला माहिती आहे का आम्ही विक्रांत मला कुठे घेऊन आलो फिरायला? विक्रांत मला घेऊन आलो महाबळेश्वर. बघू शकता इथून माउंटन हिल बघू शकता, कसलं भारी वाटते व्ह्यू, एक नंबर.
ओ ओ तुम्ही याच्या आधीचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्ही गेम बीम एन्जॉय केले असेल आमचे.
हो बाबा खरंच लय मजा गेली खरंच.
तुम्हाला या ब्लॉगमध्ये हॉटेल दाखवून, कारण काल आम्हाला जमलं ना ब्लॉग शूट करायला, कारण खूप थकलो आणि खूप म्हणजे एन्जॉय जाम केले यार.
येस. तर सो गाईज आजचा आमचा आहे इथं महाबळेश्वरमध्ये डे टू आहे. सो त्या डे टू मध्ये पण तुम्हाला खूप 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 काही बघायला भेटणार आणि मजा येणार आहे.
बघू शकता ग्रीनरी किंवा भारी वाटते ना यार
एक नंबर वाटते. आणि काल ना असा पाऊस पडत होता आणि असे फॉग येत होते, तर असं वाटलं मला तर काश्मीर वाटत होतं, फक्त बर्फ पडायचं बाकी होता.
रात्रभर.
थंडी किती लागत होती मला, तर खूप थंडी लागत होती बापरे.
<laughs> जाम
तर चला गाईस, आणि बाबू माझी एवढी एन्जॉय करते ना मस्त, लय भारी आवडलं.
त्रास पण देतो, मम्मीकडे राहते पण ते.
आम्ही असा विचार केला की आमच्या बाबूला जर महाबळेश्वर सूट झाला तर झालं, म्हणजे इथली थंडी, तर आम्ही बाबूला काश्मीरला घेऊन नक्की जाणार आहे ना.
हा, काश्मीरला जायचं मग.
तर आता चला गाईज कंटिन्यू राहा. आता आपण करूया नाश्ता, आम्ही फ्रेश झालो,
आज आम्ही कुठे कुठे फिरतो तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे.
हा बघायला भेटेल. तर आता पहिले आपण नाश्ता करूया आणि मग भेटूया.
ठीक आहे, चला आमच्यासोबत नाश्ता करायला. चलो
चलो, आणि मी मस्त तयारी करणार आहे आता. चला शेंगूड वाटतं इथे गेले ना हातात तर.
सो गायज, आम्ही चाललो आता फिरायला. तर बाबू झाला आपला तयार, Riyanshi पण आहे. आमची दुसरी गाडी चढली वरती.
बाबू रडत होती. बाबू बोलते गाडीवरच बसायचंय.
हा का?
हा.
चला बसा गाडीत लवकर लवकर.
आई गो माझ्या पोरगा.
चल पुढं पाठी बसतो.
चला चला गाईज, आता जाऊया. आता आपण आता आपला डे टू आहे, त्याच्यामध्ये आपण बघूया कुठल्या पॉईंटला फिरायचं आहे ते. तर चला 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 लवकर चला.
चला चला काय, नाश्ता आलेला आहे. दीदी दीदीने बघ, थांब ना, हा, थांब.
थांब ना तिथे, थांब ना, तुला माहिती नाही.
अरे आमचा वेटर वेटर.
थांब, जाऊ चला.
अरे यार,
काय मागवलं? पास्ता मागवला दीदीने, मस्त आहे दीदीचा फेवरेट.
मास्ताना पोहे. चला चला.
आणि गाईज गाईज तुम्हाला माहिती आहे का, मी तुम्हाला ना रिव्ह्यू पण देणार आहे या हॉटेलचा की इथली सर्व्हिस कशी होती म्हणून.
आणि हे बघा काय करतात इकडे, अजून तयार नाही झाले.
आणि
आम्हाला वाटलं सगळ्यात आधी उठणार. चला आता आपण करू नाश्ता. पप्पा, नाश्ता बिष्टा करा. अ, अ.
पप्पा, तुम्ही दोन प्लेट खाऊन टाका.
हो. चला जागा खातो आपण, नाश्ता करतो, नंतर बोलतो तुमच्याशी.
भारी वाटते ना? वाव, कसं भारी वाटते बघ ना दीदी. तसं गाईज, तर आम्ही आता आमच्या रस्त्याला होता. आता आम्ही बघितली ती तीन चार पॉईंट जिथे आम्हाला जायचं आहे. तर आम्ही आता फर्स्ट पॉईंटला जातो. तुम्हाला बघायला भेटलं तर मी कुठल्या पॉईंटला जाते. आणि विक्रांत ड्राईव्ह करतोय आणि माझ्या बाबू दीदीकडे आता आणि पप्पा पण जात. आज माणसं चेंज झाली आमच्या गाडीतली, तर बोललो चला एन्जॉय केलं पाहिजे, कारण दीदीसोबत आम्ही जास्त एन्जॉय करतो म्हणून.
चला, दोघांसोबत एन्जॉय केलं पाहिजे.
तर चला गाईज, भेटूया आपण. आम्ही कुठल्या पॉईंटवर जातोय तुम्ही नक्की बघा.
सो गाय, झालो आम्ही इथं.
आलो, बाबूला घेऊन आलो.
अरे यार, गाडीच गाडी खड्ड्यात जायची.
गाड्या जाऊ दे. चला बाबा,
ओ ओ
आलो बाबा आमच्या बाबूला घेऊन.
आ, बाबूला म्हणून फिरवत ना, ऊन बी असतं ना इथं.
जाम ऊन लागतंय, काय फिरणार, पण मज्जा पण येते फिरायला.
हा.
हॉर्स दिसला तर बाबूला माझा हॉर्स. हॅलो.
बोल ना.
काय त्या माणसाचं आपण ऐकलं, तिथं गाडी पार्क केली, त्यावर जागा होती ना.
काय आला? काय करू शकतो आता?
मग
सो गायस, आम्ही आलोय. अरे यार, इधर से व्यू देख, कितना नहीं आ रहा है ना.
काय भारी वाटते ना, पण ठीक वाटते, मस्त वाटते.
बाबू राहिला, बाबूला नाही आवडला व्ह्यू. दीदी कुठं राहिले आपले?
ती कुठे गेली? काहीच नाही.
तिकडे.
ना.
चला चला पप्पा पटापट चालूया. आता एवढं फिरायचंय थोडंसं, बाबूला एवढंच दाखवणार, जास्त दाखवणार नाहीये, थोडंच फिरवेन. बघा तुम्ही इथून बघू शकता व्ह्यू, तुम्ही तर बघितले आधीच्या ब्लॉगमध्ये पण कसं वाटतंय तो. तिथं जायचंय पण आम्ही थोडंच फिरतोय आता. चलो, ही जी सासू वाटतं. चला, आणि इथं सर्व खायचं वगैरे पण आहे, सो त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. विक्रांत, ओ हो हा आहे इथला काय इको पॉईंट. ए इको पॉईंट पण हाच ना माझं बच्चू. बघा मी कॅप घातली, तिने कॅप काढून टाकली आणि हवा वगैरे लागते इथं आता वरती मस्त. उन्हात नको, सावलीत गेलं. चल बाबू रडते यार, बाबूला आवडत नाहीये ऊन जास्त.
हो. मम्मा कुठे? मम्मा
मम्मा कुठे बच्चा, मम्मा कुठे आहे? हा मम्मा कुठे आहे? नेक्स्ट टाइम आपको नहीं लेके आऊंगी मैं कभी भी, समझे ना?
बोल, बर्फात घेऊन जायचं ना मग.
नेक्स्ट टाइम बिलकुल येणार नाही मी घेऊन तुला. चला
बर्फात घेऊन जायचं बोला ना, इथं काय होणार उन्हात?
ए कुठे गेल्या? हिला थंड वाटते इथं, खाऊ दे, थांब बस बस
आलं का?
जरा असं टाकायचं टाका.
बसले की उठायलाच येत नाही बाय, काय सांगायचं.
हा हा मग माझं बोलायचंच चालू आता.
तू जायचं तिकडे.
मला माहिती पाहिजे पाहिजे का मला पाहिजे.
बस बस.
उठायलाच नाही ग.
ओ ओ पॉपकॉर्न लवर, जाम भारी दिसते तू. इधर हे आलं पाहिजे महिन्यात एकदा फोटो काढायला.
हम्म
घे पूजा तिथे
घे दुसरं काहीतरी खाऊ आपण. घे पकड.
पडना आपण.
ये आता आपण फोटो काढूया मस्त मस्त. काढले मी. ए तू काढले पण?
चला काय, आम्ही चाललो आता इथून. खरं आमचा गोलू पण उठलाय. हा गोलूला ऊन बिलकुल आवडत नाही आमच्या. छोट्या पोरांना खरंच आवडत नाही ऊन.
हम्म, खरंच थोडं आवडत.
ते कसं आपण कंटिन्यू ढगाकडे बघितलं ना, आकाशाकडे वाटतं. चला, कॅन्डी खाते का ती?
त्यांना खायचं का विचार?
कॅन्डी खायची ती?
खायची मला पाहिजे.
चला आता जाऊ. कुठे जाऊया आता?
कुठून आलतो रे?
हा
कुठून आलतो आपण?
अरे इकडून चल,
मी काय बोलते, ह्या टायमाला इथं ते नाही भेटलं खायला, ते चेरी टोमॅटो गाजर बिजर काय काय भेटलं.
ते दुसरीकडे
फोटो नहीं लिया.
मेरे पास है. सो गायज, आम्ही आलो आता मॅप्रो गार्डन मध्ये. आपली रियांशी बसली इथं. क्या हुआ रियांशी? बाबू स्ट्रॉबेरी नाही खाणार बाबू? त्याची फॅन भेटत होती तिकडे.
वॉटर आणलं
ते बोलतो व्हिडिओ छान आहे, व्हिडिओ छान आहे. हा चला, कुठे चालला?
वॉशरूम. पप्पा हरवले जाते बघ.
<laughs>
नाही पिल्लू.
इथे ठीक आहे ना फिरायला आहे? अरे यार तुमचं चला पप्पाने शोधला नाही का?
नाही.
सो गायज आम्ही आलो इकडे. रियांशी आज काय तू बोलत नाही भाषेत काय?
काय बोलू आता, तुला ऑर्डर ना काय
अरे खरं जाऊन रियांशी एवढे फॅन्स भेटले, एवढे फॅन्स सगळे हिचे फॅन्स आहे.
तुझे जास्त भेटले, माझे तुझे जास्त भेटले.
हा सगळ्या तुझ्या लँग्वेज मध्ये बोलत होते माझी, मग तुझे फॅन.
तुझे बोलते मी
हा
Straight on the right. कुठे काय आहे आईस्क्रीम?
काय
तिथं कुठे नंतर घेऊया का? हा खाऊन झाल्यावर
नाही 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 आताच घेऊ. चला चल आईस्क्रीम खायला जाऊया. हा
मला लागलं नाही.
चला काय इथून भेटतील काउंटर नंबर तीन तिथून तिथून चल इथून
प्राईस कुठे आहे? आईस्क्रीम कुठे आहे? मग असं कसं असतो? मम्मी मारत
मम्मी मारल. चलो
मम्मीला सोडलं तू
बस सुटला मम्मा. चला बस.
कुठे ठेवू?
चांगला आहे जरा व्हिडिओ आवडता मस्त दिसतो.
हम्म घे घे घे, कर ना टेस्ट लवकर. आईस्क्रीम पडेल.
या भारी दिसतो ना कालपेक्षा भारी ना भाजी त्या त्याच्यापेक्षा
टेस्ट असेल. ये ना. कसं आहे? ऐ
जाम भारी लागतं खरं बोल तुला पाहिजे नाही मस्त.
हा चल, मस्त आहे ना? झाला.
व्हिडिओ करता बाबू कुठे असतो, मम्मी बाबूला सांभाळते म्हणून बाबू आम्ही बिंदास फिरतो ना. बोलू त्याला वाटतं बाबूला घेऊन नाही फिरतो आपण, फिरतो पण दाखवत नाही जास्त व्हिडिओ मध्ये. बघा आता एवढं खाल्लं. रियांशीला खरं सांगू ना, रियांशीला ना वाटतं यार बाबू कधी मोठा होतो आणि मी कधी ओम ओम खाते. खरं आम्ही दोन वर्षापूर्वी आलो, रियांशीची इच्छा होती खूप.
हे थांब मी घेते.
चला गोलू महाबळेश्वर फिरतो.
जरा
ओ ओ म्हणजे तू जाम फिरणार आहे. पॅन्ट वरती करा त्याची.
कॅप घालायची.
बाबू जाम फिरतो, तुझ्यापेक्षा जास्त फिरणार बाबू. नाही गोलू
वाव किती भारी आहे बघ ना फिश.
हो मस्त आहे ना.
जाम भारी आहे बघ. हे बघ ऑरेंज मध्ये बघ कशी दिसते. उलटा मस्त वाटतंय ना. त्यांनी काहीतरी ठेवलं आहे ना कलर बिलर करून बघा.
What? No, no.
आहे का?
I can pick up there.
तो बघ ग्रीन वाला.
एक ग्रीन वाला देना. ग्रीन वाला देना.
ग्रीन वाला दाखव, ग्रीन. तू ग्रीन वाला बघ.
मम्मीला पण घेते
ये ग्रीन वाला देना.
अर्धा अर्धा करू ना. माहितीच नाही ग. काय तोड ना तू अर्धा.
हे बघ.
आहे का पान?
कसं आहे?
टेस्ट आहे चॉकलेट पान. घे तुला मग.
चांगला आहे.
बघा टेस्ट करून ऑरेंज वाला. कुठला घेतो? बघ ना काकडा कसा लागतो. या
टेस्ट करून पहिला बघायला लागेल.
तू कर ना, कुठला घेतो बघ.
पहिला बघू दे मला. मी काय बोलते इकडे सांगते.
बोल. बघ Riyanshi कुठला घेते काकडा.
फ्लेवर बघ, टोमॅटो नको बघ. हा दाखव.
कितीला बसतो हा? दोनशे चौतीस प्राइस आहे.
एवढं सिम्पल आहे यांचा प्रकार काय बेक केलेला आहे का यांचा?
एम आर पी डिस्काउंट नाही.
हा. सो गायज, आता आम्ही आलोय. कुठे आलो गायज आपण? काय बोलू, हॉर्स रायडिंग साठी. सो बघू आता पूजा दी करणार हॉर्स रायडिंग, कारण पाय थोडा दुखतो गाडी चालून. सो पूजा दीदी बोलली मी करते हॉर्स रायडिंग.
हे कर ना.
चल दीदी हॉर्स रायडिंग करायला तू आणि भाऊजी चला हॉर्स रायडिंग करायला. चला दीदीला तर बसव. चल, ते फर्स्ट टाइम आले ना इथं.
तू बसव त्यांना.
चला.
कुठल्या घोड्यावर बसणार आहे? हे बाबा लय कसकीन पकडायला लागेल त्याला.
काय बोलतो?
जामच.
जाम. चल चल पूजा दीदी
चल ना
चल.
ये आता.
चांगला फोटो पाहिजे व्हाईट वाला फोटो काढायला.
कोणता फोटो
तो पण ठीक आहे ना तुम्हाला व्हाईट.
कुठला? व्हाईटच भारी वाटत.
घोड्यावरती बसून उडी मारली तुम्ही टेक तर बघितला असेल. आणि आता दीदी आणि भाऊजी बसणार घोडा. भाऊजी बसतात घोड्या. हलका हलका.
जायला सांग माझ्या पाठी.
चावी काढा, चावी तुमची पाठी घ्या.
दीदी ते लागल, दीदी ते लागल.
आरामशीर बघा, आरामशीर, घा घाबरू नको.
काय नाही होत, बस पाठी हो.
चला.
ते पकड दीदी. काय नाही
नॉर्मली बस, फ्री फ्री फ्री. आवाज आवाज दी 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 दी.
फोटोच काढायला ग- गरज नाही व्हिडिओ.
भागो भागो. प
कसं वाटलं? मस्त वाटलं ना?
भीती वाटते का?
काय नाही वाटत भीती.
तोंड बघा तिचं.
आहे हिला हिला. बस बस तिची पप्पा आणि तू नाही, विकी सोबत बस. विकी चल, तिथे बोलवले.
चला गायस, दीदी बसली घोड्यावरती. रियांशीला नाही बसवते घोड्यावरती, कारण ते कसं आहे, तो घोड्यांचा भरोसा नसतो खरंच. मी बसलो त्याच्यावरती, ते कुठे पण जातात.
चल. मला नाही करायचं.
नाही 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 बोल, नको, नाही बोलते, नाही येते.
जा ना तू बस.
फोटो फोटो काढ बोलते, जा फोटो काढ. आम्ही आलो रूम वरती, हॉर्स रायडिंग केली आणि गायस ना मम्मीला खूप थकली होती मम्मी, म्हणून आम्ही तिकडून लवकर आलो घरी. मम्मी निघाल्याच्या नंतर किती वातावरण चेंज झालं होतं ना, आणि आता मम्मी त्याच वातावरणाला खूप मिस करते.
हो
तर मग इथं पण आम्हाला दिसलं. खालचे टेक्स्ट काढले का तू? खालती गेली फिरायला,
हो, खूप छान वाटत होतं खाली.
कसं होतं खाली?
एक नंबर.
मी तेव्हा झोपलेलो, मी पण ड्रायव्हिंग करतो आकाशात.
असं वाटतं की आपण ना आकाशामध्ये होतो, है ना दीदी? असं वाटत होतं.
चला पूजा दिदी बघा, पूजा दिदीची स्किन जास्त काळी पडली इथं.
थंडीमुळे.
हम्म.
ताई बोलली जा, मिस करू नका, तेव्हा हे पळाले तुझ्याकडे.
फिरायला आज कुठे चालले?
पुढे
कुठे कुठे
माहिती पडत गेल्यावर.
जागा होते का तुम्हाला? अरे तुम्ही दाबून टाकणार रियांशीला मध्ये. चला ड्रायव्हिंग करताय ते, रस्ते बघू शकता तुम्ही. महाबळेश्वर जेवढं बोलू तेवढं फिरलं कमीच आहे. तर आम्ही परत चाललो गे हॉर्स रायडिंगच्या नंतर घरी आलो. मम्मी थकली होती, बाबूला पण झोपवलं आता, कारण वातावरण खूप थंड झालं. मग पुढे दाखवतो फॉग कसा पडला, ठीक आहे? तर ब्लॉग कंटिन्यू बघा. सो गायज, आम्ही आलो मार्केटमध्ये. तो बोललो होतो ना, महाबळेश्वर मार्केट आहे. चल चल, आता करा जाम मस्ती. मम्मी बाबू परत घरी राहिले, कारण एवढी थंड वाटतं ना, असं डिसेंबर चालू आहे.
नोव्हेंबर नोव्हेंबर डिसेंबर.
नाही, डिसेंबर काश्मीर सारखी थंडी. एवढं फक्त इथं बर्फ पडत नाही, तिथं बर्फ पडतो. लगेच जाणार आहे आम्ही घरी, थोडं फिरणार आहे. तुला काय चप्पल घेतली? हा का? पूजा दिदी आहे बघ आमच्या सोबत. जाम गर्दी इथं त्या साईडला.
तसं खायचं भेटलं सगळं.
चला.
शंभर रुपयाला दे ना.
बाबूसाठी किती फिरतो पण हा कचवा?
किती फिरतो आपण? याच्यामध्ये एकच भेटणार का पण?
एक में क्या आएगा, सब में अलग अलग आएगा. देखो, जेरी आएगा, टोटोइज आएगा, टॉम आएगा.
टॉर्टोज नको ना, काय घेऊ?
बाबूसाठी घेते ना?
हातातले कुठे आहेत?
ठेवायला घे ना छोटे, हातातले नाही आहे, पायातले भरपूर आहे बाबूकडे.
पायातले जास्त, हातातले घे.
विचार त्याला.
हातातले नाही बोलते वाटतं.
जाम धूळ लागा घरात. ओ ओ तुझं छा गई, तुझं छा गई.
तू तू तू
हवा आहे का Riyanshi तुझी? काय बोलतो?
पण चप्पल तर घेऊया.
चप्पल घे ना. सो काय Riyanshi फॅन भेटले होते, भरपूर लोक बघत होते. काय घेते Riyanshi?
गरम पाहिजे, गरम.
घे ना मग कुठले चांग चीजवाले घे.
कसे?
सौ का पाव.
तो का पाव
कोणचा बी चौका पाव काय शंभरला पाव येतं. घे ना गोलू तुझी. लास्ट टाइम कुठले घेतलेली तू? कुठं चांगला आहे? तुझे तुला काय घ्यायचंय? लाजू नको, बिंदास घे खाऊ.
ग्रीन चिल्ली.
काय
हा ये ना ग्रीन चिल्ली.
मग कुठे टेस्ट करायला त्याचं?
पिस्ता का काय वाटतं?
ये कौन सा दोस्त ये वाला?
पिस्ता से पीनट.
इधर है, इधर नहीं है, डायरेक्ट पैकेट में आता है.
एक सौ बीस का.
घे मग.
टेस्ट माहिती पडली असेल ना. हे काही शंभर ते एकशे वीस हे ना टेस्ट केली असेल ना.
हे क्या एक एक ही क्या है?
दे दूँ?
नहीं, ये कैसा लगता है उसको बताओ ना.
हे टेस्ट केली तुझ्या तुम्ही घ्यायला काय
हे भाई बा, घे, इसको इसको
मसाला पीठ असतो का?
ये वाला दे दो, दोन पॅकेट.
फ्रेश आहे ना हे वाला?
फ्रेश है ना ये? फ्रेश आहे ना? फ्रेश घे.
पिस्ता होता ना.
पेरी चांगला आला,
पेरी पेरी मस्त लागलं,
पेरी पेरी देते.
एकदम फ्रेश पाहिजे. मस्त देतो. अजून कुठला पण बाई, इथे इथे इथं आहे ना, इथं पण आहे.
स्पायसी कुठला याच्यातला?
पेरी पेरी चाट मसाला आहे.
एक पेरी पेरी दे ना और एक
और इसको तुझे देखो.
खायला आपल्यातला.
चल दोन घेऊया का आपण?
हा
दोघांमध्ये आपण खाऊ शकतो ना?
खाओ खाओ.
हा रे गरम.
हा गरमच खायचा. खा ना तर येतं ना खाता तुला ती वरतून का?
वरतून का?
अरे
वरतून का वरतून?
भारी वाटतेस ग.
तर सो गाईज, आम्ही स्पायरल पोटॅटो खाल्ल्याच्या नंतरला आलो इथं आईस्क्रीम खाण्यासाठी. म्हणजे मी नाही खाते, तर दीदी वगैरे लोक खातात आईस्क्रीम. तर इथं आम्ही मागवले स्ट्रॉबेरीची घेतले, एक मलबेरी घेतले, मँगो घेतले आणि चॉकलेटची. तर आईस्क्रीम पण इथे खूप छान भेटतात आणि फेमस आहेत खूप इथे आईस्क्रीमसाठी पण हे खूप जास्त फेमस आहे. आता आईस्क्रीम खाल्ल्याच्या नंतर डायरेक्ट आम्ही जेवायला जाणार आहोत. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
ती सकाळची
चांगलं दिसतंय.
Riyanshi काय खाशील?
चिकन थाली चांगलं दिसत.
ओ आता मी जेवतोय आता. Riyanshi काय खातेस?
माझी चिकन थाली.
बाबू मस्त खेळतोय इकडं, बिलकुल रडत नाही आमच्या छोटूच्या बाबू. मम्मी पण चिकन थाली खाते, मम्मी खाते व्हेज थाली. अरे काय आला? कोण चिल्ला रे? कोण ओरडतो? हा काय आलं? कोण मारतो? कोण मारतोय? कोण काय? बघायची मस्ती चालू आहे. साडेबारा झाले, जायचं उद्या घरी. पप्पा बघा, पप्पा चादर नीट टाका.
बघ, मी सांगते काय म्हणणार. खाली ना चटई नाही ना खालती, तर इथं मध्ये असं गॅप आहे ना, तर पप्पा इकडे इकडे पप्पा लोळले ना तिथं.
हम्म. अगं नाही झालं काल, तसं झालंय का? नाही झालंय. पप्पा तुमची चादर कुठली होती काल? कुठली घेतली तुम्ही? उशी घ्या पप्पा.
कोण झोपो या नाही झोपो, आपण झोपूया. चल.
बोलू
तू आरामात झोपा तिथं. बाबू ए बाबू जाईल सोबत.
तू इथं झोपायचं म्हणजे बाबू जाणार नाही खाली.
कोण तुझ्या तिच्या जवळ असं हात ठेवते असं.
पूजा पूजा इथं झोपला बाबू.
हे बस.
हे बघ गेले बाबू आमचा खाली झोपतो, हे खाली झोपतो.
चला. मी काय म्हणते, मी झोपू का खालती? तर गाईज, आजच्या दिवसभरात आम्ही एवढं फिरलो ना, एवढी मजा आली ना आम्हाला, एवढं थकलो, म्हणजे खाऊन खाऊन पण थकलो आम्ही आणि फिरून फिरून पण थकलो.
एवढं थकलो, एवढं थकलो, एवढं थकलो. बाबू आमचा घरी पाच तास झोपलाय.
हम्म, हे बघा अशी झोपले, दीदी पण इथे बसले आणि पप्पा आमच्या रूममध्ये पप्पा आणि दीदीला घेतले आम्ही आणि आम्ही दोघं. तर आता मस्त भरपूर जेवलो बिवलो, पोट भरून जाम फिरलो.
पूजा दिदी आणि मी स्मॅकडाऊन करणार होतो याच्यावरती डब्ल्यू डब्ल्यू, पण बाबू म्हणून आम्ही वाचलो नाही.
तर आम्ही खूप फिरलो वगैरे, त्याच्यानंतरला मग घरी येऊन मस्त सगळं चेंज झालं आणि खूप खूप आता आराम करणार आहोत आम्ही. कारण पण जेव्हा बाबू झोपा, बाबा मोदीची व्हिडिओ बघताय.
पप्पा मोबाईल बंद करा. चला चला,
बंद करा. गाईज तुम्ही बघू शकता पप्पा खाली झोपले. खालती आम्हाला म्हणजे गाद्या दिल्यात, तिथे पण झोपलेत आणि आम्ही बेडवर आहोत.
मी पण खालीच आहे.
तर गाईज तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला जेवढं पॉसिबल झालं तेवढं आम्ही शूट केलं आणि टाकलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. तोपर्यंत tata bye bye good night. भेटू आपल्या नेहमीच्याच ब्लॉगमध्ये.
उद्या कसं जाणार ते पण दाखव जमलं तर.
Yes, bye guys.